नमस्कार, माझे नाव शिवराणी सदाशिव खेडकर, वर्ग सातवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा. माझ्या एकपात्री नाटकाचे नाव आहे मला खेळायचे. भोलानाथ भोलानाथ खरं सांग एकदा, आठवड्यातून खेळायला मिळेल का रे एकदा? भोलानाथ भोलानाथ. आई, ए आई, बाबा, ओ बाबा, हे सगळेजण गेलेत तरी कुठे? मला फार बोर होतोय, मला फार बोर होतोय. बाबा, आपण बाहेर फिरायला कधी जायचं? मला एकदा समोरच्या बागेत जाऊ द्या ना. काय ग कोरोना कोरोना हेच ऐकतोय कधीपासून. गो कोरोना म्हटलं तरी जात नाही. काय म्हणतेस? हो, धुतले हात, अगदी चोळून मोळून धुतले. झालं तुझ्या मनाचं समाधान? झालं आई सांग ना ग, हे कधी संपेल? माझ्या मैत्रिणीला भेटून किती दिवस झाले, मला त्यांना भेटायचे, त्यांच्यासोबत धिंगा मस्ती करायची. आणि तुला माहीत आहे का, आमच्या कबड्डीची मॅच कधीची झाली नाही. काय काय मज्जा यायची कबड्डी खेळताना आम्ही. काय म्हणतेस, एकमेकांच्या संपर्कात आल्यामुळे कोरोना होतो? मग खेळायला पण जायचं नाही? हट, शाळा पण नाही, परीक्षा पण नाही, क्लास पण नाही, खेळायला पण जायचं नाही. का ग, का ग आजी, का हाक मारतेस? काय म्हणतेस तू? मला आजपासून रामरक्षा म्हणायला शिकवतेस? रामरक्षा म्हटले की जेवढे जेवढे वरचे संकट नाहीशी होते, जेवढे वरचे संकट नाहीशी होते. म्हणून नक्की आजी, नक्की. काय म्हणतेस? पण आपण घरातच खेळायचं. हो बरोबर, नक्की आहे, ठीक आहे, आपण घरातच खेळायचं, गाणे गाऊया, कॅरेम खेळूया. बरं ठीक आहे, पण माझ्या मैत्रीण नाही ना भेटणार? माझ्या मैत्रीण नाही ना भेटणार? काय म्हणते? से सलामत पकडी बजा म्हणजे काय ग? हां, अच्छा अच्छा. आपण जर सरकारचे ऐकले, नियम पाळले तर आपलंच नाही तर जगाचं सुद्धा भलं होईल. बरोबर आजी, बरोबर. मी आजपासून खेळायला बाहेर जायचं बिलकुलच हट करणार नाही. आपण घरातच खेळूया, कॅरम खेळूया, बुद्धिबळ खेळूया आणि या कोरोनावर मात करूया. मगच मी बाहेर खेळायला जाणार. धन्यवाद.